सरकारनं रात्रभर दारूची दुकान उघडे ठेवण्यास परवानगी दिली आहे आणि हा एक महत्त्वाचा निर्णय घेतला असं त्यांच्या दृष्टिकोनातून असं सांगितलं जातं.
मला असं वाटतं सरकारने आता रस्त्यावर दारू विक्रीची परवानगी द्यायला काही हरकत नाही. जर सकाळपर्यंत विकायचं याचा अर्थ दारू पिय प्यावं ही आपली संस्कृती नाही, ठीक आहे. दहा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत असायला काही हरकत नाही, परंतु पाच पाच वाजेपर्यंत याचा अर्थ हा उच्छाद सरकारला मान्य आहे. ही कोणती संस्कृती बसते? कोणत्या संस्कृतीमध्ये अशा पद्धतीनं दारू बार पब्स सकाळपर्यंत चालू ठेवणं? बारा वाजेच्या नंतर कोणते दारूचे दुकान, कोणते पब्स बिलकुल उघडले नाही पाहिजे. सरकारने या बाबतीत सरकार खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृतीचा ऱ्हास करत आहे. आणि पंचवीस तारखेला उघडायचं काही कारणच नाही आहे. थर्टी फर्स्टला बारा वाजेपर्यंत तुम्ही अलाउड करा, पण पाच वाजेपर्यंत कुठं आहे? मग चोवीस तास उघडा. मग आदित्य साहेब नाईट लाईफ बोलत होते तर तुम्हाला फार तिटकारा येत होता, मग आता तुम्ही काय करताय? नाईट लाईनवर जायचं मार्गदर्शन करता तुम्ही, लाईफ सोडा, नाईट लाईनवर जायचं तुम्ही गाईड करताय, असं त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून या maharashtraच्या संस्कृतीच्या हे विरोधात आहे की सरकारने उघड उघड अशा बाबीला प्रोत्साहन देणं. बारा वाजेपर्यंत परवाना ठीक आहे, कोणी तुम्हाला एक वाजेपर्यंत करा मागणीच केली नव्हती तरी तुम्ही पाच वाजेपर्यंत करता, मला वाटतं हे चुकीचं आहे.
परंतु ही पाच वाजेची वेळ ही पूर्वीपासून चालत आली, एकतीस डिसेंबरचा जो विषय
नाही नाही, बारा बारा कधी कधी एक दीड असं अलाउड करतात ते, पण पाच कधीच नाही.
नाही.
बाराच्या नंतर नवीन वर्ष चालू होतं, त्यानंतर एन्जॉय करतात.
पण पण तुमची भूमिका आदित्य ठाकरेंच्या विरोधात चालली ना, मग त्या नाईट लाईफ त्यांचं जे म्हणणं आहे.
हं हे पहा, नाईट लाईफ प्रकार वेगळा आहे आणि बार उघडं चालू ठेवणं हा प्रकार वेगळा आहे. नाईट लाईफ असा आहे की mumbai चोवीस तास चालत असते, लोक दिवसभर नोकऱ्या करत असतात, शनिवार रविवार बंद असतं. एखादी नवरा बायको नोकरीला असतात तर त्यांना किराणा दुकानात सामान आणायला सुद्धा जाता येत नाही, शॉपिंगला सुद्धा जाता येत नाही, म्हणून नाईट लाईफ. चला ठीक आहे, माझ्या नोकरीची वेळ संध्याकाळी सहाला संपली, मी रात्री बाराला शॉपिंगला जाईल, मी रात्री एकला शॉपिंगला जाईल, मी रात्री दोनला शॉपिंगला जाईल, किंवा मी रात्रीची बारा वाजेपर्यंत ड्युटी केल्यानंतर जेवायला एखादं हॉटेल मला उघडं असलं पाहिजे. ही नाईट लाईफ आहे. नाईट लाईफ म्हणजे काय, दारू पिणं रात्रभर, ही थोडी नाईट लाईफ आदित्य साहेबाची संकल्पना आहे.
या अधिवेशनामध्ये
लोकसभेसाठी काही तयारी?
हम्म?
लोकसभा निवडणूक शिवसेनेतर्फे
मला वाटतं आधी या कामावर बोलू आपण.
त्याच्यावर.
दानवे साहेब, या अधिवेशनामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाने चांगल्यापैकी भूमिका मांडली, सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. परंतु दुसरीकडे महाविकास आघाडीतला प्रमुख विरोधी पक्ष जो आहे काँग्रेस, त्याचे नेते कुठेतरी बॅकफूटवर बघायला मिळाले आणि त्यामुळे मग महाविकास आघाडीतच कुठेतरी.
हो हो
असं हे दिसलं चित्र, म्हणजे
महाविकास आघाडी एकत्रितपणे सगळ्या गोष्टी होत होत्या. रोज काँग्रेसच्याच कार्यालयात आमची बैठक व्हायची. परंतु एक शिवसैनिकाचा एक आक्रमक स्वभाव असतो, तो लोकांचा ताबडतोब दिसतो. काँग्रेस ही प्रश्नावर आवाज उठवते, परंतु तो लोकांच्या लक्षात येत नसतो. भूमिका सेम मांडल्या, शब्दरचना वेगवेगळी असते आमची. शिवसैनिकाची एक वेगळी भाषा असते, आक्रमक भाषा असते, एक घाव दोन तुकड्याची भाषा असते. काहू पाहू होईल जाईल ही भाषा शिवसैनिकाची नसतात. म्हणून तुम्हाला तसं वाटलं असेल, पण चांगलं आहे. असं जर वाटणं काय वाईट आहे असं मी मानणार नाही, चांगलंच आहे.
परंतु काँग्रेस नेत्यांनी शांत बसण्याच्या बदल्यामध्ये मोबदल्यामध्ये स्वतःच्या पदरात मोठ्या प्रमाणावर निधी पाडून घेतला अशी हे.
हे पण निधी मिळवणं हा आमचा अधिकार आहे. निधी काय भारतीय जनता पार्टीचा किंवा शिंदे गटाचा किंवा ajitpawar गटाचा जहागिरीचा विषय नाही. हा या maharashtra तील सगळ्या लोकप्रतिनिधीचा, जनतेचा अधिकार आहे. निधी म्हणजे काय, आमदाराला निधी मिळत नसतो, त्या भागातील जनतेला तो निधी मिळत असतो. त्यामुळं निधी कोणाला जास्त मिळाला किंवा कमी मिळाला किंवा नाही मिळाला, नाही मिळाला तर त्या भागातील जनतेवर अन्याय,
तसं
जास्त मिळाला तर ठीक आहे, त्या भागातील जनतेला एक न्याय देण्याचा प्रयत्न. म्हणून काही आता हे पहा, निधी मिळवणं हे सुद्धा टेक्निक आहे. काही काही सत्ताधारी लोक पक्षाच्या लोकांना निधी मिळत नाही, काही काही विरोधी पक्षाच्या नेत्यांना निधी मिळू शकतो. कारण मग कधी कधी नाक दाबावं लागतं, नाक दाखवलं तोंड उघडतं, मिळतो.
तसं तसा न्याय तुमच्या मतदारसंघातल्या किंवा तुमच्या ह्याला मिळालाय असं वाटतं का सरकारकडनं निधीच्या बाबतीत वगैरे?
मी कधीच सरकारच्या दारात गेलो नाही. द्यायचं तर द्या, नाही द्यायचं तर नाही द्या. मी कधीही निधीसाठी कोणत्याही मंत्र्याच्या मागे फिरलेलो नाही.
नाही, पण काँग्रेस
पत्र ऑफिशियली पाठवून देतो, मेल करतो. व्हायचं होईल, नाही व्हायचं नाही होईल, त्याला मी काय करणार.
काँग्रेस नेते म्हणतात की आम्ही कधी गेलो नाही कोणाच्या दारामध्ये.
काय टेक्निक, काय टेक्निक काय काय असतं जरा सांगा.
<laughs> आता ते ऑफ the record सांगेल, <laughs>
कळेल तरी आम्हाला. ते कळेल, लोकांना कळेल आणि जाईल आम्हाला,
दादा,
ऑफ the record सांगावं लागेल.
लोकांपर्यंत जाईल तो.
वैधानिक विकास मंडळाच्या बाबतीत राज्य सरकारने जे आकडेवारी दिली की बाबा एवढा निधी दिला, तेवढा निधी दिला, पण प्रत्यक्ष त्यापेक्षा कमी निधी दिला आहे त्यांनी आतापर्यंत जे मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी, तर ते कसं पुढं काय होणार आहे मग?
हा, सगळ्यात महत्त्वाचं, आत्ताच्या घडीला वैधानिक विकास मंडळच अस्तित्वात नाही.
नाही.
दोन हजार एकवीसला वैधानिक विकास मंडळाची मुदत संपलेली आहे. दोन हजार वीसला त्यास सरकार महाविकास आघाडीचं होतं, पण आपल्याला माहीत आहे वैधानिक विकास मंडळाच्या नियुक्त्या राज्यपाल करत असतात आणि राजकारण या अँगलने त्या सरकारने पटकन निर्णय घेतला नसेल. परंतु आता हे सरकार अशा पद्धतीनं मागा मागा शब्द नाही वापरणार मी, पण प्रगतीमध्ये थोडं मागं राहिलेले जे भाग आहे, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, याच्यासाठी विशेषतः विकास मंडळ स्थापन झाले. या अधिवेशनात हा सुद्धा मा-, मुद्दा आम्ही सातत्यानं मांडला की वैधानिक विकास मंडळाची नव्यानं रचना व्हावी, कारण राज्यपालांनी दांडेकर समितीनं हा जो सगळा अविकसित भागाचा एक अहवाल बनवलेला आहे, मला असं वाटतं त्याच्याविषयी न्याय मिळवण्यासाठी ताबडतोब वैधानिक विकास मंडळाची स्थापना व्हावी अशी मागणी आम्ही विरोधी पक्ष म्हणून केली. मला वाटतं सरकारने असा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे, कारण सातत्याने याला मुदतवाढ घ्यावी लागते. हे काही व्हावं टेम्पररी स्वरूपात वैधानिक विकास मंडळ जोपर्यंत हे अविकसित भाग आहेत जोपर्यंत पूर्ण maharashtra सारख्या वेगाने येत नाही, आणि म्हणून निधी तर कोणता मिळालेलाच नाही. डॉक्टर कराड होते तर त्यांना पन्नास लाख मिळाला होता, तोही वितरित झाला नाही. पन्नास लाख, कोटी नाही, लाख.
दादा, लोकसभा निवडणुकीसाठी maharashtra त महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अंतिम टप्प्यात आहे.
हम्म.
त्यामध्ये एका आठवड्यात शरद पवार आणि राहुल गांधी यांची बैठक झाली, मात्र यामध्ये कुठेही ठाकरे गट नव्हता.
ठाकरे गटाने स्वतंत्रपणे माननीय राहुल गांधींची भेट, इंडिया आघाडीची बैठक असताना त्याच्या आधी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची राहुलजी गांधींबरोबर भेट झालेली आहे. त्यावेळेस कुठे शरद पवार साहेब होते त्याच्यात? त्यावेळेस का नाही विचारलं की याच्यात शरद पवार नव्हते म्हणून तुम्ही? बरोबर आहे.
दादा, तुम्ही अनेक पुरावे हा काहीतरी संबंध आहे. ते मंगलप्रभा प्रभात लोढा ते परेशान झाले, त्यांनी सांगितलंय.
हो,
मग काय ते कोर्टात गेल्यानंतर मग आता तुम्ही कसं म्हणजे काय?
हे पहा, कोणत्याही मंत्र्याला मी चॅलेंज केलेलं आहे, तुम्ही कोर्टात जा, काही करा. आता मी परवा mumbai ला जाणार आहे, मंगलप्रभात लोढा विरुद्ध आलेली तक्रारी मंगलप्रभात लोढाकडे जाऊन देणार आहे मी. असं कागद नाही, त्याच्या घरी जाऊन ऑफिसला जाऊन देणार आहे की त्याच्या विरुद्ध आलेल्या तक्रारी त्यांनी कोणत्या कोणत्या केल्या दाखवणार आहे. मला भेटले ते दोनदा भेटले, तीनदा भेटले. मी म्हणलं व्यक्तिगत नका घेऊ तुम्ही आरोप, मी काय व्यक्तिगत आरोप नाही केलेले कोणावर, परंतु आमच्याकडे लोकांच्या तक्रारी आहेत त्या आम्ही मांडल्या. ठीक आहे, मी माझ्याकडे आता माझ्या ऑफिसला सांगितलं आलेल्या सगळ्या तक्रारीची कॉपी करा, एक माझं लेटर त्याला बनवा, त्यांना देऊन टाका, जे तुमच्या विरुद्ध तक्रार बघा, निराकरण करा.
दादा, हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर एक चर्चा अशी सुरू आहे की भाजपची आणि आर एस एसची एक वैचारिक बैठक झालेली आहे. यात असं ठरलंय की आगामी निवडणुकांमध्ये ज्यांच्यावर डाग लागलेत त्यांना सोबत घेऊन निवडणुका लढायच्या नाहीयेत, मात्र त्यांच्यासोबत जे आहेत त्यांना कमळावरच लढावं लागेल अशी चर्चा आहे. काय वाटतं?
हे पहा, भाजपाचे लोक फार डुप्लिकेट आहे. नवाब मलिकचा मुद्दा मी मांडला, अधिवेशनाची सुरुवातच नवाब मलिकनं झाली. हे नवाब मलिक महाविकास आघाडीत असताना ते देशद्रोही आहे, दाऊद बरोबर त्यांचे संबंध आहे, अशा पद्धतीनं वक्तव्य केलं. मग आता ते जामिनावर सुटल्यानंतर सत्ताधारी गटातच जाऊन बसले. मग त्यावेळेस त्यांचे दाऊदचे संबंध होते का हा प्रश्न मीच स्वतः केला.
चार तासात devendrafadnavis अजितदादांना पत्र लिहिलं. अजितदादा आणि devendrafadnavis सोबत बसतात तरी पत्र लिहावं लागलं त्यांना. असं मी सांगू शकत नाही का बंडूच्या कानामध्ये, पण मला बंडूला पत्र लिहावं लागलं, बंडू तू असं असं केलं, तसं तसं केलं. याचाच अर्थ राजकारण समजून घ्या. मग तुम्ही नवाब मलिक विषयी लिहिलं, मग दुसऱ्या दिवशी मी प्रफुल्ल पटेल विषयी पत्र लिहिलं. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती, त्याच्यात असं ते बोलले होते की कुछ लोग मिर्ची का व्यापार करते हैं और कुछ लोग मिर्ची से व्यापार करते हैं. लक्षात आलं? इक्बाल मिर्ची जो आहे दाऊदच्या गँग मधला, त्याची प्रॉपर्टी आणि प्रफुल्ल पटेल या चर्चा नाही आहे, ती प्रॉपर्टी जप्त झालेली मुंबईमध्ये वरळी भागामध्ये त्या, आणि त्या प्रॉपर्टीमध्ये ईडीचं ऑफिस आहे आता. याच्यावरती काय म्हणजे नवाब मलिकला तुम्ही एक लिहिता आणि प्रफुल्ल पटेलला वेगळा न्याय लावता, तो मुद्दा आम्ही मांडलेला आहे. नंतर गिरीश महाजन आणि भाजपचे काही आमदार ज्या पद्धतीनं दाऊद इब्राहिमचा जो भाऊ आहे त्याच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये तो मुद्दा मांडला. डाग आहे आमच्याकडे असल्यावर डाग आणि तुमच्याकडे असल्यावर ते तुमचं काय, तुम्हीच आता सांगता ते कोणतं वॉशिंग पावडर करता म्हणून. सरनाईकवर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुम्ही नाही लावली. यशवंत जाधववर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुमच्या तुम्ही लावली. भावनाताई गवळीवर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुम्ही लावली. narayanraneवर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुम्ही लावली. छगन भुजबळवर डाग नव्हता, तुम्हीच त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. सुनील तटकरेवर डाग नव्हता, तुम्हीच त्याचे पुरावे घेऊन गेले होते ट्रकभर. म्हणजे हे लोक तुमच्याकडे आल्यावर हे चांगले आणि इकडं असताना त्यांच्यावर डाग होता. म्हणजे तुमच्याकडून असे लोक उभे राहिले तर वा वा ते पावन आहेत, आणि आमच्याकडे असल्यावर ते डागी आहेत. ही दुटप्पी पद्धती भारतीय जनता पार्टी, या सगळ्या गोष्टी आजची भारतीय जनता पार्टी संघाची राहिलीच नाही. किती लोक आहेत मंत्रिमंडळात यांना संघ माहीत तरी आहे का? किती लोकांना माहिती आहे? विखे पाटलांना माहिती आहे का? विखे पाटलांनी संघाचा विश्राम संघ अध्यक्ष करून दाखवावं, विखे पाटलांनी, प्रवीण दरेकरांनी करून दाखवावं, प्रसाद लाडांनी करून दाखवावं, आणखी किती नाव सांगू मी. आता कशी झाली पर्सनल गँग जमा झाली भारतीय जनता पार्टी, विचाराची गँग नाही, व्यक्तिगत गँग जमा झालेली.
सुषमा अंधारेबाबत जो हक्कभंगाचा प्रस्ताव होता त्यावेळेस त्यांनी आज स्पष्ट केलंय की जेलमध्ये जावं लागलं तरी माफी मागणार नाही.
हम्म सभागृहाच्या बाहेर ज्या गोष्टी झाल्या याचा हक्कभंगाचा काही संबंध येत नाही, त्यामुळं त्याला काय अर्थ नाही.
अ, दादा, अधिवेशन अधिवेशन
पण त्यांनी असं म्हटलंय की माफी मागणार नाही, याबद्दल पक्ष म्हणून तुमची काय
पण विषय कशासाठी माफी कोणी मागितली त्यांची? मागायला सांगितलं त्यांनी,
नीलम गोऱ्हेंनी सांगितलं ना,
नीलम गोरेंनी त्यांना वेळ दिलाय की बाबा
काय सांगितलं
हा,
तुम्ही दिलगिरी व्यक्त करावी म्हणून,
या या तारखेपर्यंत दिलगिरी व्यक्त करा.
सात दिवसात दिलगिरी
मला नाही माहिती, मी नाही ऐकलं.
नाहीतर यांना परमिशन देण्यात येईल म्हणजे हक्कभंगाचा हे करण्यासाठी प्रोसेस.
हक्कभंग.
ठीक आहे, होईल त्यावेळेस पाहू ना, आता काय.
दादा अधिवेशन अधिवेशन नागपूरला होतं आणि बहुतांश मंत्री सगळे विदर्भातले आहेत, तरी तुम्हाला विकासाचा मुद्दा मांडावा लागला विदर्भाच्या का?
पक्षाची काय भूमिका आहे पण?
<laughs> मला असं वाटतं तुम्ही ऐकलं असेल, आम्ही बोललो की फक्त घोषणा विदर्भाचे मुख्यमंत्री पाच वर्ष होते, आत्ताचे भारतीय जनता पार्टीचे, आणि आताही मागच्या दीड वर्षांनी त्यांचं सरकार आहे. नागपूरसारख्या शहरामध्ये devendrafadnavis च्या मतदारसंघात गळाभर पाणी छोटासा थोडासा पाऊस आल्यावर जमा झाला होता. हाच नागपूरचा विकास. हा मुद्दा आम्ही मांडला. फडणवीसांच्या मतदारसंघ, मी तर जाऊन व्हिजिट करून आलो तिथं, जिथं मुंबईमध्ये थोडा मोठा पाऊस पडला तरी दोन तासात सगळं पाणी बाहेर जातं, पण नागपूर तुम्ही फार मोठं डेव्हलपमेंटचं, विकासाचं मोठं प्रतीक म्हणून निर्माण केलं, परंतु गळागळाभर चोवीस चोवीस तास पाणी नागपूरमध्ये होतं. त्यामुळे या सगळ्या घोषणा आहे. मुंबई महापालिका चौकशीत आम्ही म्हटले पुण्याची करा, ठाण्याची करा, पिंपरी चिंचवडची करा, नवी मुंबईची करा, नागपूरची करा. कुठं बोलतात मग, कुठं तोंड उघडतं त्यांचं भाजपचं? नाही उघडत. त्याच्यामुळे आता यांनी मुद्दा मांडला होता की अशा लोकांना तिकीट देणार नाही, काही नाही, सगळ्या गोष्टी होतात. यांना यांच्याकडे गेल्यावर सगळं पावन होऊन जातं.
दादा, हक्कभंगाचा एक विषय आला. मध्यंतरी तुम्ही देखील एक बच्चूकडूंच्या विरोधात हक्कभंग केला होता, परंतु आता चर्चा अशी आहे की तुम्ही स्वतःची नियमबाह्य पीएचडी नोंदणीचं प्रकरण शांत करण्यासाठी तो हक्कभंग परत घेतला.
हो, नाही नाही, माझी नाही ते पीएच डी तिथं चालू.
नोंदणी
नोंदणी केली होती, सीईटी दिली होती मी.
मग परत का घेतली
कोणी
तुम्ही नोंदणी?
काय?
परत घेतोय असा अर्ज दिला असं
पेट
नाही नाही नाही, मी पेट दिलेली आहे, मला मार्क्स पडले त्यात अठ्ठेचाळीस.
मग आता सुरू आहे का?
कुठं कुठं वेळ आहे? मला ऑलरेडी दुसऱ्या विद्यापीठाची पीएचडी भेटली मग ना याच्या अमेरिकेच्या.
हैदराबाद. अच्छा, अमेरिकेत.
तर दोन दोन पीएचडी काय करायचं मला?
मग
नागपूर जिल्हा बँक
खासदार
ही चर्चा ही चर्चा खोटी आहे.
घोटाळ्याप्रकरणी माजी काँग्रेसचे मंत्री सुनील केदार यांना पाच वर्षाची शिक्षा झाली आणि भाजप आता त्यांच्या आमदारकीचा राजीनामा मागतंय.
एक एक
भाजपमध्ये किती लोक आहेत की ज्यांना किती किती शिक्षा झाली आहे, किती लोकांवर आरोप आहे, स्वतः अमित शहावर आरोप आहे, देशाच्या गृहमंत्र्यावर होता. त्यामुळे मला असं वाटतं भाजपने नाकाने कांदे सोलू नये.
तुमच्या बँकेचे काय, मलकापूर बँक कोणी लुटली, संचेती कोण आहेत, स्पष्ट करा भारतीय जनता पार्टीनं.
बाहेर चिखली
मग आता अजितदादावर एम एस सी बँकेचा आरोप आहे, करा भाजपाने स्पष्टीकरण. सुनील केदार दिसतो ना, अजितदादा नाही एम एस सी बँकेचं काय काय पद्धतीनं त्यांनी मिसयूज केलं. मलकापूर बँक नाही का, संचेतीनं काय केलं, सगळे ठेवीदार भेटतात, खोटे गुन्हे दाखल केले आपल्या sambhajinagar मध्ये. लोकांच्या ठेवी द्या ना, लोकांचे डिपॉझिट द्या ना, ते नाही दिसत भारतीय जनता पार्टीला. सुनील केदार दिसतात.
चिखलीकर खासदारांनी दावा केलाय की अशोक चव्हाण लवकरच भाजपमध्ये प्रवेश करू शकतात आणि बावनकुळे म्हणतात की आले तर स्वागत आहे.
काही नाही, मला याच्यातलं माहिती, मी आपला लहान कार्यकर्ता आहे, एवढं मोठं मला काय माहित नाही.
जरांगेंच्या ज्या बैठका आहेत सरकारसोबतच्या त्या सातत्यानं फिसकटत आहेत.
हा हे पहा, जरांगेंना हे सरकार दिशाभूल करतंय, वारंवार जरांगेंना वेगवेगळ्या पद्धतीनं मुदती देते. प्रत्यक्षात कशा पद्धतीनं जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य करणार हे कुठे स्पष्टीकरण येत नाही. आणि एक अर्थानं सरकार हे मराठा समाजाची दिशाभूल करते असं मला वाटतं. आता मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारीत अधिवेशन घेऊ, मराठा आरक्षण देऊ असं सांगितलेलं आहे. मराठा आरक्षण दोनच पद्धतीनं मिळू शकतं. एक तर मराठा मागास आहे हे सिद्ध करावं लागेल, हा एक मुद्दा, किंवा संसदेमध्ये इंदिरा सहानी प्रकरणाचे पन्नास टक्के रिझर्वेशनवर ज्या मर्यादा आल्या ह्याचं जर संसदेनं कायदा केलं पन्नास टक्क्याच्या वर रिझर्वेशन देता आलं तर ते. पण सरकार याच्यात दुटप्पी आहे. मी सभागृहात हा मुद्दा मांडला, काही राज्यात एकोणसत्तर टक्के, सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के रिझर्वेशन आहे, पन्नास टक्के, पंचावन्न टक्के, पासष्ट टक्के. परंतु महाराष्ट्राची भूमिका मांडण्यात आताच्या घडीला हे सरकार कमी पडतंय. आणि मग मराठा रिझर्वेशन द्यायचं तर संसदेत कायदा करावा लागेल, मराठ्यांना मागास हे सिद्ध करावं लागेल. या सगळ्या गोष्टी सरकारलाच कराव्या लागतील आणि हे ज्यावेळेस होईल त्यावेळेस मराठा आरक्षण मिळेल.
पाटलांची आज इशारा.
ओबीसीतून सध्या जरांगेंची मागणी अशी आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं, मग ती शक्य नाहीये का ओबीसीतून दिलं?
नाही, ओबीसीतून देताना ओबीसीचं कुठे शेअर कमी होता कामा नये ना, कारण आज लोकसंख्येच्या प्रमाणात आपण देत असताना ओबीसीची संख्या आणि त्याच्यात मराठा मोठ्या प्रमाणावर आले तर वाट्याला काय येणार आहे ना, ओबीसीच्या वाट्याला येणार ना मराठ्यांच्या वाट्याला येणार.
जरांगे पाटील मुंबईला जाणार आहे ट्रॅक्टर मोर्चा घेऊन. तुम्ही शिवसेना पाठिंबा असणार आहे का?
आमचं जरांगेच्या भूमिकेला आमचा पा-, आंदोलन पाठिंबा आहे ना, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आमची आहेच आहे. नाही कुठं कुठं नाही, कसं आहे, पक्ष घुसू नये त्या पक्षात राजकारणाला तर जरांगे पाटलाला बदनाम करतील हे लोक.
शिवसेना सहभागी होणार का आंदोलनात? आंदोलन.
त्यामुळे मला नाही वाटत राजकीय पक्ष म्हणून त्याच्यात सहभागी व्हावं.
मी मी करतो सांगतो.
व्यक्तिगत पाठिंबा देऊ शकतो आपण, राजकीय पक्ष म्हणून सहभागी होऊच नाही. नाही तर पुन्हा हे लोक म्हणतात बघा याला शिवसेनेचा पाठिंबा आहे, याला राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे, याला असं म्हणतात. चला, thank you.